पनवेल येथील पिल्लई अभियांत्रिकी महाविद्यालयातील IT द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांनी परीक्षेमध्ये सोडलेले प्रश्न यांच्या उत्तरपत्रिका गहाळ झाल्या होत्या. संबंधित उत्तरपत्रिका ज्या दुचाकीसोबत पळवण्यात आल्या होत्या, त्या उत्तरपत्रिका मंदिराच्या बाहेर गाडी थांबल्यावर चोरून नेण्यात आल्या होत्या. त्याबाबत विद्यार्थ्यांचे नुकसान होणार याची कल्पना असल्याने नेरळ पोलिसांनी तत्काळ हालचाली केल्या आणि घटना घडल्यानंतर अवघ्या 36 तासात खालापूर येथून एका तरुणाला ताब्यात घेतले. दरम्यान आर्थिक फायद्यासाठी त्या उत्तरपत्रिका चोरून नेल्या असल्याचे आरोपीने कबूल केले आहे. विद्यार्थ्यांच्या आयटी इंजिनिअरिंग विभागातील द्वितीय वर्षातील 137 विद्यार्थ्यांचं उत्तरपत्रिका गहाळ प्रकरणी अटक करण्यात आलेल्या रुपेश भानुदास साळुंखे याने आर्थिक फायद्यासाठी हा गुन्हा केला होता. हा गुन्हा 36 तासात उघड करणाऱ्या नेरळ पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभिजित शिवतारे यांनी कौतुक केले आहे. Karjat Liveसाठी महेश भगत, नेरळ.